Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. उल्हासनगर कॅम्प नंबर पाचच्या प्रेमनगर टेकडी विभागातील नागरिकांना काही महिन्यांपासून पाणी समस्या भेडसावत आहे. याविषयी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे मजहर मिर्झा यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी पाणीपुरवठा कार्यालयात धडक दिली, परंतु पाणीपुरवठा अधिकारी हे सुट्टीवर असल्याने पाणी समस्या जैसे थेच आहे. प्रेमनगर टेकडी परिसरात पाण्याची वेळ निश्चित नसल्याने कधीही पाणीपुरवठा केला जातो. तसेच अर्धा तास पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांना मुबलक पाणी मिळत नाहीये. येथील सर्व महिला हे घरकाम करणाऱ्या असल्याने त्यांच्या नोकरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तसेच पाणी पुरवठा वॉलमॅन हा देखील महिलांशी अरेरावी शब्दात बोलत असल्याची तक्रार महिलांनी केली. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करून वेळ निश्चित करावी अशी मागणी येथील रहिवासी करत आहे.
मी अ, चार नंबर जे वॉटर सप्लायचं ऑफिस आहे इथं सगळे जण आलो होतो, कारण की आमच्या एरियाला अपुरं पाणी पुरवठा झालेला आहे आणि असं समजण्यामध्ये बातमी आलेली आहे की बाई तीन दिवस अजून पाणी नाही आणि पाणी भरपूर भरपूर आम्हाला अर्धा तास मिळाला आहे. सगळ्यांचे भांडे ज- तसेच राहिलेत, भांडे धुवून ठेवलेत, पियाचं पाणीचा प्रश्न राहिला आहे, कपडे धुवायचा राहिला आहे आणि पाणी साठवण्याचे तर प- मोकाच मिळाला नाही. त्याच्या अगोदरच पाणी अ, स- टाकीमधलं संपलेलं आहे. ही अ, ब- वारंवार ही अशी त्या परिसराला महात्मा फुले नगर जे प्रेमनगर टेकडी आहे त्या परिसराला वारंवार अशी समस्या उद्भवते, कारण का प टेकडी परिसर आहे आणि पाण्याची टाकी का खाली आहे आणि वरती पाणी चढत नाही. का? कारण की ती टाकीच्या वर लेवलच्या वरती ती टेकडी झाली आणि खाली प्रेशरने पाणी येतं आणि इथं मोटर लावूनसुद्धा पाणी येत नाही आणि अ, जी पब्लिक आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि पाणीचा पुरवठ पुरवठा तर त्याच दाबाने होतो आहे. आम्हाला पहिले दोन तास पाणी येत होतं, त्याच्यानंतर दीड तास केलं, आता तर पाऊण तासच पाणी अ, या यायला लागलं.
आता तर अर्धा घंटा
आज तर आज आज तर अर्धा तास आला आणि ते बी पाणी कोणी भांडे धुतलेत प्यायसाठी पाणी भरायसाठी आणि पाणी गेलेलं आहे, म्हणून सगळ्या बाया अ, त्रस्त झाल्यात आणि त्या इथं साहेबांना भेटायला आलं तर आम्हाला असं कळलं की साहेब इथं बारा आणि एक वाजेपर्यंत येतच नाहीत आणि आम्ही आ- कोणाला सांग समस्या कोणाला सांगावी?
येतच नाही. कुणाला सांगा आमची तक्रार सांगायची.
म मुख्य आम्हाला काय आहे, आम्हाला ते पाणी आहे ते दीड तास करून द्यावं आणि टायमिंग त्याचं फिक्स करावं. रोज कधी नऊ वाजता येतो पाणी, कधी अ, दहा वाजता येतो, कधी अकराला येतो.
अकराला कधी दहाला कधी बाराला बी देतोय.
का इथं सगळ्या सगळ्या जे आहेत अ, घरकाम करणाऱ्या बाया आहेत ह्या आपल्या स्वतःच्या घराचं काम करून मग दुसऱ्याच्या घरात काम करण्यासाठी जातात, पण तिथं बी त्यांना प- समस्या उद्भवते. समोरचे जे मालक आहेत ते त्यांना आरडाओरडा करतात की बाबा तुम्ही लेट का आलात, का झालं, तर ते त्या- त्यांना त्यांनी समस्या सांगितलं तर ते उलटं त्यांना जा बोलतात की भाई तो वो तुम्हारा प्रॉब्लेम है, हमारा नहीं, तुम टाइम से आओ. मग ह्यांना जर त- पाणी मि- मिळत नसेल आणि यांचे पाणी पाणी ही गरज आहे, गरजेची गोष्ट आहे, त्यांना ती मिळाली नाही तर त्यांना ही पुढची समस्या येणारच आहेत.
टायमाला पाणी आम्हाला भेटतच नाही.
त्यामुळं त्यांना आम्हाला एक टायमिंग फिक्स करून देण्यात यावा की बा त्या टायमावर पाणी येईल आणि त्या मग ते यांना ते समस्या पुढची निर्माण होणार नाही.
फिक्स टाइम पाहिजे, नऊचा टाइम पाहिजे
तर त्याचं टायमिंग फिक्स करण्यात यावं, प- पाण्याचं प्रेशर वाढवण्यात यावा आणि पाण्याचं टायमिंग वाढवण्यात यावा. कारण की टेकडी परिसरापर्यंत पाणी पोहोचण्या पोहोचण्यात पंधरा मिनटं जातात आणि हे लोक बंद करतात. मग ते अर्धा तास येणारा पाणी आम्हाला पंधरा मिनटं पुरतो, पाऊण तास येणारा अर्धा तास पुरतो आणि एक तास येणारा अ, पाऊण तास पुरतो. पाणी चढण्यात आणि उतरण्यात एक तर चढायला व- वेळ लागतो, त्याला प्रेशर नाही आणि मोटर लावूनसुद्धा पाणी चढत नाही. ही समस्या वारंवार निर्माण होते. तर आम्ही आमची अ, इंजिनियरांना, आयुक्तांना आणि अ, जे या खात्याचे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना आमची अशी नम्र विनंती राहील की त्यांनी हिची समस्या जी आहे प्र- महात्मा फुले नगर प्रेमनगर टेकडीची ही त- लवकरात लवकरात सॉल्व कर करून आम्हाला दिलासा द्यावा.
काय आणि काय समस्या आहे?
माझं नाव अश्विनी आहे आणि आम्हाला पाणी ना खूप कमी आलं आणि आमची टाकी पण भरली नाही आणि प्यायचं पाणी पण आमचं झालं नाही. आणि त्याला सांगितलं की त्या रामूला विचारलं आम्ही की पाणी का दिलं नाही एवढं लवकर. रामू तिथला म्हणजे पाणी सोडतो तो तो वॉलमॅन आहे तो. आणि ना तो डायरेक्टली माझ्या अंगावर आला, बोलला की आता माझे लहान मुलं आहेत तर परिसर माझा ला स्वच्छ करणं माझं कामच आहे ना. तो बोलतो की तुम्ही पाणी वगैरे उडवतात, हे करतात, मग आम्ही धुणार नाही तर काय करणार पाण्याचं. आणि काही बोलायला गेलं तर तो अंगावर येतो. ही दुसरी टाईम आहे त्याची, तिसऱ्या टाईम त्यांना सांगून ठेवा, नाही तर तो आम्हाला वाया नकोच आम्हाला पाणी सोडायला.
ते पाहिजेच नाही आम्हाला माग.
आम्हाला बदली करून द्या आणि पाणी आम्हाला व्यवस्थित दिल्याच्यानंतर आम्ही पण जॉबला जातो. आम्हाला पण पाण्याची समस्या आहे ना. आणि नेहमी पाणी कधी तीनला देणार, कधी दोनला, कधी अकराला, कधी दहाला, कधी साडेनऊला. आम्ही पाणी भरायचं तरी कर कधी? आम्हाला एक टाईम फिक्स द्या आणि त्यांना बो त्यांना तर काढूनच टाका.
टायमिंगच नाही त्याला.
आणि मेन गोष्ट त्यांना ना प- पहिली गोष्ट ना त्यांना बायकांची कसं बोलायचं ना ही त्यांना पहिलं पद्धत शिकवा. आणि इथं ज्या साहेबांना भेटायला आलो ते साहेबच अवेलेबल नाही आहे तिथे.
सांगायचं आमचं कोणाला, आम्ही कोणाला सांगायचं?
आम्ही कोणाला बोलायचं, आमची पण समस्या कोणाला सांगायची? आणि त्या साहेबांना फोन केला, त्यांचा फोन व्यस्त येतोय. मग इथं कशाला ऑफिस खोलून ठेवलंय, बंद करायचं ना.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.